शेरों की तरह दहाड़ना सीखो, लोमड़ी की तरह इधर उधर मत छुपो। आज कॉमरेड अनीस साहब ने इतना बड़ा प्रोग्राम यहाँ पर आयोजित किया था, हजारों की तादाद में यहाँ पर होना जरूरी था, न सिर्फ मुसलमानों का बल्कि सरपंच संतोष देशमुख।
शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. त्याचबरोबर शहीद अशफाकुल्ला खान यांनाही अभिवादन करतो. आणि ज्याच्यासाठी हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे, यांचे या ठिकाणी फलक आहेत. जामनेरचा सुलेमान पठाण, परभणीमध्ये पोलिसाच्या कस्टडीमध्ये मारला गेलेला सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडचा सरपंच संतोष देशमुख या तिघांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड अशफाक सलामी, भास्कर लहाने, अभय टाकसाळ, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ते दलित असतील, अल्पसंख्याक असतील, यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले व्हायला लागलेले आहेत. हे आताच होत नाही, या अगोदरही झालेलं आहे. दिल्लीच्या JNU मध्ये शिकणारे विद्यार्थी, त्याच्यातला एक विद्यार्थी मुस्लिम विद्यार्थी अजून तो बेपत्ता आहे, कुठं आहे कुणाला माहिती नाही. हैदराबादच्या उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारा रोहित वेमुला, हा विद्यार्थ्यांसाठी संघर्ष करणारा रोहित वेमुला, त्याला पहिल्यांदा संस्थात्मक त्याचा खून झाला आणि त्याच्यानंतर हा सिलसिला सुरू झालेला आहे. कुठल्याही राज्यामध्ये जा, कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, दलित असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, यांच्यावर हल्ले आणि त्यांच्या ज्या महिला असतील यांना टार्गेट करण्याचं काम या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे. आणि आता मागच्या 7-8 महिन्यापूर्वी परभणीच्या जो एका आंदोलनामध्ये जो विद्यार्थी होता, वकिलीचं शिक्षण करणारा सोमनाथ सूर्यवंशी, त्याला बेरहमीने पोलीस कस्टडीमध्ये मारलेला आहे, पोलिसांनी मारलेला आहे. आणि जेव्हा त्याच्यावर आंदोलन झाले, आम्ही तिथं जाऊन आलो, आंदोलन झाले, कोर्टाने निकाल दिला की त्यांच्या ज्यांनी कोणी मारलं, पोलिसांनी मारलं, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. परंतु गुन्हा दाखल झाला तर तो अज्ञातावर, म्हणजे मारणारे पोलीस आणि गुन्हा अज्ञातावर, हे कसं होऊ शकतं? पोलीस कस्टडीमध्ये अज्ञात माणूस जात नसतो, तो पोलिसाच्याच कस्टडीमध्ये असतो आणि पोलीस त्याला मारलेलं आहे, सर्वांनी बघितलेलं आहे, परंतु गुन्हा मात्र अज्ञातावर झालेला आहे. त्याच्यानंतर संतोष सर देशमुख हा सरपंच होता, सत्ताधारी पक्षातला सरपंच होता, परंतु चांगल्या विचाराने काम करायचा आणि म्हणून त्याला बेरहिमीनं मारलेला आहे. हा मराठा समाज. आणि त्याच्यानंतर आता मागच्या महिन्यामध्ये, याच महिन्यामध्ये मला वाटतं 11 तारखेला जामनेरला ज्या एका कॅफेमध्ये तो चहा पाण्यासाठीच गेला असेल तर त्याला बेरहिमीनं मारलं. हे का? तर याच्या मागचा जर इतिहास जर बघितला तर गेल्या जेव्हापासून या देशामध्ये मोदीचं सरकार आलं तेव्हापासून ह्या ज्या काही घटना घडतायत, मोठ्या प्रमाणात घडतायत, त्याला हे जे काही मनुस्मृतीचं जे सरकार आहे, सनातनाचं जे सरकार आहे, त्यांना हे वाटतं की मुसलमान या इथले इथं नसले पाहिजे, इथं दलित नसले पाहिजे, आणि जर इथं थांबायचं असेल, इथं राहायचं असेल तर आमचं ऐकलं पाहिजे, आणि नसल ऐकत तर हे सगळे कारस्थान हे मनुवादी सरकार करत आहे. मित्रांनो, या घटना या आपण संविधानाला मानणार आहोत. मग तो मुसलमान जरी असला तर तो संविधानाला मानतो, तो दलित जरी असला संविधानाला मानतो, तो ख्रिश्चन जरी असला संविधानाला मानतो, तो हिंदू जरी असला संविधानाला मानतो. या देशामध्ये जेवढ्या जाती धर्माचे लोक राहतात ते सर्वजण संविधानामुळे आपण एकत्र आहोत. मग तो कुठलाही झेंडा असो, परंतु या मनुवादी सरकारला, या भाजप आणि संघाच्या लोकांना असं वाटतं की यांनी एकत्र येऊ नये. एकत्र जर आले, हिंदू एकत्र आले, मुसलमान एकत्र आले, दलित एकत्र आले, ख्रिश्चन एकत्र आले तर यांची संख्या मोठ्या प्रमाणात होईल. आणि म्हणून त्यांना हे संविधान ज्यांना मान्य नाही त्यांचा विश्वास मनुस्मृतीवर आहे, मनुस्मृतीच्या कायद्यावर आहे. आणि संविधान आपल्याला सर्वांनी अधिकार दिलेला आहे, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, खाण्यापिण्याचा अधिकार दिलेला आहे, राहण्याचा अधिकार दिलेला आहे. हा अधिकार फक्त संविधानाने दिलेला आहे. हे अधिकार या मनुस्मृतीमध्ये नाही आहे आणि त्यांना ती मनुस्मृती आणायची आहे आणि म्हणून ते त्या दिशेने वाटचाल करतायत. आणि त्यांच्यामध्ये जो जो कोणी येईल त्याला संपवण्याचं काम हे संघ आणि भाजपवाले करत आहे. मित्रांनो, हे काही अटक नाही, हे झालेलं आहे. या ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं, जे विचारानं काम करतायत, कॉम्रेड गोविंद पानसरे यांना मनुवाद्यांनी, सनातन्यांनी मारलेला आहे.
गौरी लंकेश आहे पत्रकार, तिला मारलेला आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर त्यांना मारलेला आहे आणि एम. एम. कलबुर्गी यांनाही मारलेला आहे. यांचे मारेकरी कोण आहेत? तर यांचे सर्व मारेकरी हेच आहेत. त्यांना ते सगळ्यांनी जाहीर केलेलं आहे की या सगळ्यांची मारणाऱ्यांची पद्धत एकच आहे, तरी पण यांना अजून फाशी दिलेली नाही. आणि हे तर दूरच आहे. आणि म्हणून मित्रांनो, बांधवांनो, आपल्याला आता जास्त सजग होण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला आता जास्त एकजूट, हे किती जरी सांगत असेल हिंदू खतरे में है, हिंदू कोणताही खतरे में नाही, ते म्हणत असतील एकीकडे मुसलमान खतरे में, मुसलमान खतरे में, आपल्याला वाटण्याची विभागणी आपल्यामध्ये ह्यो अलग झाला पाहिजे, तो अलग झाला पाहिजे, असं करण्याचं कारस्थान जाणून बुजून करत आहे. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की यांचं राजकारण, कारण हिंदू खतरे में म्हणणारा त्याचं राजकारण आहे, मुसलमान खतरे में म्हणणारा त्याचं राजकारण आहे. ते राजकारण करतायत. आपल्याला सोबत राहायचं आहे. आपण गावात असेल, शहरात असेल, एका वस्तीत असेल, शेजारी असेल, तिथं हिंदू आहे, तिथं मुसलमान आहे, तिथं बुद्ध आहे आणि तिथं ख्रिश्चन पण आहे. सगळेजण आपण गुण्या गोविंदांना नांदत असतो, राहत असतो, एकमेकाच्या विचारपूस करत असतो, त्याच्या मदतीला जात असतो. हे आपलं व्यवहार आहे. तो आपल्याला म्हणजे मी ज्या धर्मातला आहे त्या धर्मानं मला शिकवलेला आहे. परंतु हे राजकारणी सनातनी, इकडले सनातनी, तिकडले सनातनी आपल्यामध्ये फूट पाडण्याचं काम करत आहे. आणि म्हणून या फुटीपासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आणि जो समानतेचा, भाईचाऱ्याचा, हिंदू आणि मुसलमान एकच आहे, दलित आणि ख्रिश्चन एकच आहे, आपण सर्वजण भाई भाई आहे, हम सब भाई भाई आहे, भाऊ भाऊ आहे, असा जो म्हणणारा लाल बावटा आहे, हा लाल बावटा गेल्या 100 वर्षापासून गोर, गरीब, दलित, आदिवासी, कष्टकरी, मुसलमान सर्वांसाठी, ख्रिश्चन यांच्यासाठी गेल्या 100 वर्षापासून संघर्ष करतोय, लढतोय, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढतोय. आणि म्हणून या लाल बावट्याच्या सोबत तुम्ही आलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त ताकदीने आलं पाहिजे. कारण हाच एकमेव पक्ष आहे तो कुठली जातीचा प्रश्न घेत नाही, कुठल्या धर्माचा प्रश्न घेत नाही. ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या विरोधात, ज्यांनी अन्याय केला त्याच्या विरोधात उभा राहणारा हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, हा लाल बावटा आहे, मग तो कुठल्याही जातीचा असो. आणि म्हणून मित्रांनो, आपण आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही, तिकडे गाय सुरक्षित आहे परंतु आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही. आणि म्हणून जर आपल्याला आपल्या आया बहिणी सुरक्षित ठेवायचं असेल, आपला भाऊ सुरक्षित ठेवायचा असेल, तर आपल्याला एकजूट करणं, एकत्र येणं, एका झेंड्याखाली येणं ही काळाची गरज आहे. आणि ती काळाची गरज ओळखून आपण एकत्र यावं. हा आणि कॉम्रेड अनिसने सांगितलं की इथून पुढे जर आपल्याला त्या तिथला जो मंत्री आहे गिरीश महाजन यांना सत्तेचा माज आलेला आहे. जो कोण मंत्री असेल, जो कोण आमदार असेल, त्यांना सत्तेचा माज आलेला असतो आणि म्हणून ते असे हे जे करणारे आहेत, ज्यांना जे खून करतात त्यांना पाठीशी घालण्याचं काम या सरकारमधले अनेक मंत्री खासदार करतायत. काल आमच्या औरंगाबादला गणपतीच्या मंडळावरून एका जणाचा खून झाला, प्रचंड भयानक पद्धतीनं त्याला मारलं गेलेलं. हे सगळं होत आहे आणि म्हणून आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. मित्रांनो, मी एवढ्याच या प्रसंगी बोलतो आणि इथून पुढं कॉम्रेड अनिल भाई जसं आपल्याला सांगतील यापेक्षा आपली ताकद कशी वाढेल, तर आपली ताकद जेवढ्या जास्त संख्येनं आपण एकत्र येऊ आणि सुलेमानला न्याय मिळाला पाहिजे, सुलेमानच्या फाशी ज्यांनी मारलं त्यांना फाशी मिळाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला ज्यांनी मारलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना फाशी मिळाली पाहिजे, संतोष देशमुखला ज्यांनी मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे. हे जे जेव्हा फाशी होईल आपल्या ताकद, कारण यांनी जरांगेंचा उल्लेख केला, जरांगेंची ताकद मुंबईला दाखवली, सरकार झुकत आहे. जोपर्यंत आपली ताकद दिसत नाही तोपर्यंत हे सरकार वटणीवर येणार नाही आणि म्हणून जर या सरकारला वटणीवर आणायचं असेल तर आपली ताकद दाखवूया, एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि
पाहिजे. सुलेमानाच्या मारेकऱ्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सुलेमानाच्या मारेकऱ्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या अजित पवार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आलेले जिल्हा सचिव कॉम्रेड अशफाक सलामी, माझे सहकारी कॉम्रेड मयूर खिल्लारे, कॉम्रेड अभय टाकसाळ आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे ते आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड सय्यद अनीस, बाबू शिंदे, कॉम्रेड इक्बाल भाई, शेख इसाक, कॉम्रेड केशवराव घोरमारे आणि सर्व टीम. हा विषय आता सांगितल्याप्रमाणे
सुलेमान खान पठाणचा जी हत्या झाली, मॉब लिंचिंग झाली, हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु त्या विरोधामध्ये आजपर्यंत कोणीही आवाज उठवायला तयार नाही. भारतीय कम्युनिस्ट पक्षानं ती हिंमत केली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे एक शिष्टमंडळ कॉम्रेड सय्यद अनीस आणि कॉम्रेड अशफाक, कॉम्रेड आणि टाकसा यांच्या नेतृत्वाखाली जामनेरला सुलेमान पठाणच्या घरी जाऊन भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी केली आणि हा विषय गंभीर आहे हे लक्षात आलं आणि म्हणून त्या लिंचिंगच्या विरोधामध्ये संबंध राज्यामध्ये हा आवाज पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आज हे आंदोलन उभं केलेलं आहे. सुलेमान पठाण हा एकटा नाही आहे हे लक्षात ठेवा. ही सुरुवात आहे. यापूर्वी जुनैद खानला सुद्धा मॉब लिंचिंग करून मारलं होतं. आता उल्लेख केल्याप्रमाणे पोलिसांच्या कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली आणि संतोष देशमुखांची जो सरपंच असलेला मनुष्य गावाच्या विकासासाठी संघर्ष करतो आहे त्याची सुद्धा हत्या केली. सांगायचा मुद्दा हाच आहे, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जे जे बोलतील, जे जे मध्ये.